पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे, जेव्हा एक मुलगा रस्त्याच्या कडेला पडलेल्या एका म्हातारीला मदत करायला गेला. पण त्यानंतर घडलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. पुण्यामध्ये एक वेगळीच घटना समोर येत आहे. एका सत्तर वर्षाची म्हातारी जी काही दिवसापूर्वी पुण्याच्या रस्त्यावर निदर्शनास आली होती. तिला लोक वयस्कर आणि गरीब समजून मदत करायचे. कधी खायला द्यायचे तर कधी तिचं ओझं उचलायला मदत करायचे, कधी चक्कर येऊन पडली तर घरी पोहोचवायचे. पण जेव्हा या महिलेचं खरं सत्य बाहेर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला एका आश्चर्याचा धक्का बसला. शहरामध्ये हजारो चेहरे असतात, प्रत्येकाची एक कहाणी असते, प्रत्येकाचा एक इतिहास असतो. पण या सत्तर वर्षाच्या आजीची कहाणी सामान्य नव्हती. असं काय रहस्य होतं, त्यांनी असं काय लपवलं होतं की ज्यामुळे ते समजल्यावर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. चला तर जाणून घेऊयात या सत्तर वर्ष म्हातारीचं सगळं गुपित या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूयात संपूर्ण माहिती. एक म्हातारी, तिचं वय सत्तर वर्ष, पुण्यामध्ये काही दिवसापूर्वी रस्त्यावर निदर्शनास आली होती. ती बऱ्याच वेळा पुण्यातील एका भागातील रस्त्यावरून नेहमी चकरा मारत असायची. कधी भाजीपाला घ्यायला जायची तर कधी किराणा घ्यायला जायची. आता वय जास्त असल्यामुळे तिच्याकडून ते ओझं उचललं जात नव्हतं. बऱ्याच वेळा तिला चक्कर सुद्धा यायची. ती रस्त्याच्या कडेला बसून घ्यायची आणि तिला त्या दिवशी एका मुलाने मदत केली. एक तरुण मुलगा ज्याचं नाव होतं समीर. तो कॉलेजला जाणारा तरुण समीर रोज कॉलेजला जाताना आजीला पाहायचा. कधी त्या रस्त्याच्या कडेला थकलेल्या बसलेल्या असायच्या तर कधी बाजारामध्ये भाजी घेताना त्याला दिसायच्या. आजीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या. समीरला आजीची नेहमी दया यायची. त्याला वाटायचं या वयामध्ये त्यांची काळजी घेणारं दुसरं कोणी नसेल. पण म्हणतात ना, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. अगदी हेच त्या वृद्ध महिलेच्या बाबतीमध्ये सुद्धा घडणार होतं. तिचं वय सत्तर असेल असं कोणाला सुद्धा वाटत नव्हतं. पण तिच्या आयुष्यामध्ये काही गोपनीयता दडली आहे. काही भयंकर गोष्ट उघड झाल्यावर संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसणार होता हे माहिती नव्हतं. पण ते उघड करणार होता समीर, जो कॉलेजला जाणारा एक मुलगा होता. तो रोज त्यांना पाहायचा, पण त्याला माहिती नव्हतं की त्या आजीला तो एक गरीब वृद्ध महिला समजत होता. त्याच्या मागे एक अविश्वसनीय वादळ लपलं होतं. एके दिवशी समीर कॉलेजमधून लवकर घरी निघाला. त्याने पाहिलं त्या दिवशी आजी त्या रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली मांडी घालून बसल्या होत्या. आजीला प्रचंड थकवा जाणवत होता. त्या वेगाने श्वास घेत होत्या. समीरने न राहून आपली सायकल बाजूला घेतली, आपली पाण्याची बॉटल आणि डब्यातली एक पोळी त्यांना दिली. आजीने काही न बोलता ती स्वीकारली, पण त्यांच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक होती. आतापर्यंत समीर त्यांना लांबून पाहायचा, पण आता तो अक्षरशः त्यांच्या जवळ जाऊन बसला होता.
आजीच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक होती, एक वेगळा स्वाभिमान होता. आजी फारसं काही बोलली नाही. धन्यवाद बाळा एवढंच म्हणून तिने ती चपाती खाल्ली, पाणी पिली आणि तिथून निघून गेली. पण आता समीरच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं होतं. ही म्हातारी नेमकी कोण आहे? सत्तर वर्ष वय, ही नेमकी इथे कशाला आली आणि ही इतकी म्हातारी असून हिच्या डोळ्यामध्ये इतका स्वाभिमान कसा काय? त्याला याचं आश्चर्य वाटलं. तेव्हा आता या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश तो करणार होता. एक असं रहस्य उघडणार होता की ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसणार होता. आता ही आजी नेमकी कोण आहे? ही आजी सामान्य नाही, ही कोणीतरी वेगळी आहे हे त्याला मात्र कळून चुकलं होतं. बऱ्याच भिकारी महिला काहीतरी चोरून घेऊन जातात. मग असा तर काहीसा प्रकार आहे का की दुसरं काहीतरी गुपित तिच्या पाठीमागे आहे? ही जर सामान्य आहे तर हिची मुले कुठे आहेत? ही एकटी फिरते तरी कुठे? ही जाते कुठे? तो सायकलवर तिच्या मागेपर्यंत गेला, पण ती तिथून पुढे कुठे गायब झाली हे त्याला देखील समजलं नाही. आता तो एक असा दिवस येणार होता ज्या दिवशी या रहस्याची पहिली गाठ सुटणार होती. तो या रहस्याची पहिली गाठ मोकळी करणार होता. समीरने ठरवलं, आजी नेमकी राहते कुठे हे आता शोधून काढायचं. एके दिवशी तो कॉलेजला गेलाच नाही. तो गुपचूप ती महिला जिथे येत होती तिथे बसून राहिला. ती महिला आली, तिने हातामध्ये भाजीपाला आणला होता आणि तो गुपचूप तिच्या मागे गेला. त्याला वाटलं की ती ही महिला कोणत्या तरी झोपडपट्टीमध्ये किंवा मंदिरात राहत असेल. पण आता तो जे काही पाहणार होता त्याला त्याने पहिला धक्का बसणार होता. रहस्याची पहिली गाठ आता सुटणार होती. आजी हळूहळू हातामध्ये भाजी घेऊन निघाली आणि ती गेली एका जुन्या चाळीतल्या लहानशा घरामध्ये. आता समीरला आश्चर्य वाटलं की मंदिरामध्ये, झोपडपट्टीमध्ये ही महिला राहत असेल, पण अक्षरशः चाळीमध्ये या महिलेचं मोठं घर होतं. तो घराच्या खिडकीजवळ गेला. त्याला माहिती होतं की त्या आजीची आणि त्याची फारशी ओळख नाही, डायरेक्ट घरात जाणं चुकीचं होतं, म्हणून हळूच तो त्या खिडकीपाशी जाऊन त्याने आतमध्ये ते दृश्य पाहिलं. ते पाहून त्याचे डोळे विस्फारले, कारण की पहिलं गुपित उघडणार होतं. आतमध्ये आजी एका जुन्या मोबाईल फोनवर कोणाशी तरी बोलत होती. अतिशय बारीक आवाजामध्ये, पण अगदी आत्मविश्वासाने ती बोलत होती. समीर कान लावून ऐकू लागला. आजीचे शब्द त्याच्या कानावर पडले. आजी म्हणाली, हा सौदा पक्का झालाय. मग ठरल्याप्रमाणे माझं एक टक्का कमिशन उद्यापर्यंत खात्यात जमा करा. बरोबर चाळीस हजार रुपये मला उद्याच्या उद्या पाहिजे. चाळीस हजार रुपये एक टक्का कमिशन. त्या आजीला तो गरीब समजत होता, पण एका फोनवर ती म्हातारी चाळीस हजार रुपये कमवत होती, हे कसं काय शक्य आहे? हे या रहस्याचं पहिलं पान होतं जे आता उघड झालं होतं. पण जेव्हा याच्या पुढची गुपित उघड झाली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. इथं कमिशन कशाचं, कसला सौदा करते ही म्हातारी, चाळीस हजार रुपये कुठून मिळतात, हा महत्त्वाचा प्रश्न आता समीरला पडला होता. समीर गुपचूप निघून गेला, मात्र त्याला रात्रभर झोप आली नाही.
त्याने इंटरनेटवर देखील सर्च केलं की कशाचं एक टक्का कमिशन असतं, इतकं कमिशन कोण देतं, कशाला देतं या बाईला, हिला दिसत नाही, चक्कर येतात, पण ही महिला एका फोनवरून चाळीस हजार रुपये एका मिनिटामध्ये कसं काय कमवते. आता त्याला काही झोप लागत नव्हती. त्याने रात्रीतूनच प्लॅन बनवला की आता डायरेक्ट थेट त्या आजीच्या घरी पोहोचायचं आणि तिला स्पष्ट विचारायचं, तिला हे सांगायचं की मी तुझा फोन ऐकलाय. आणि सकाळी तो निघाला. कॉलेजला त्याला अजिबात जायचं नव्हतं. त्याला ती सगळी माहिती घ्यायची होती, त्याला ते सगळं त्या ठिकाणी स्पष्ट करायचं होतं. दुसऱ्या दिवशी समीर थेट आजीच्या घरी पोहोचला. त्याने त्यांना सांगितलं की काल तो या ठिकाणी आलेला होता आणि त्याने सर्व काही ऐकलं होतं. आजीला तो डायरेक्ट म्हणाला, काल दुपारी तुम्ही जेव्हा भाजी घेऊन आल्या होत्या तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये घुसल्या आणि घुसल्याच्या नंतर मी तुमचं खिडकीमधून सगळं काही बोलणं ऐकलं आणि तुम्ही एका मिनिटामध्ये चाळीस हजार रुपये कशाचे मिळवता, तुम्ही कशाचं कमिशन घेता, कोणते सौदे करता, काय खरं आहे. आता त्याला हे असं सांगितल्याच्या नंतर असं वाटलं की आजी आपल्यावर चिडेल, पण तसं अजिबात झालं नाही. आजीने अगदी शांततेमध्ये त्याच्याकडे पाहिलं आणि अगदी शांतपणे त्या हसल्या आणि ते इतक्या शांत हसल्या, त्यांच्या डोळ्यामध्ये इतका आत्मविश्वास होता की समीरच्या पायाखालची जमीन सरकली. समीरला वाटलं आता आपलं काही खरं नाही, कारण की या म्हातारीला काही फरकच पडत नव्हता. आपण इतकं बोललो तरीसुद्धा ही म्हातारी आणखी शांतच होती. आजी म्हणाल्या, कदाचित मला कोणीतरी भेटलं आहे ज्याला मी माझी कहाणी सांगणार आहे. आणि मग त्या सत्तर वर्षाच्या आजीने आपल्या आयुष्याचं सगळं पुस्तक समीरसमोर उघडलं. त्यांनी जे काही सांगितलं ते कोणत्याही चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नव्हतं. आजी म्हणाल्या, बाळा, माझं लहानपण खूप खडतर गेलं होतं. वडील लहानपणी गेले, आईने आम्हाला भावंडांना कसं बसं वाढवलं आणि सोळाव्या वर्षी माझं लग्न झालं. शिक्षण अर्धवट राहिलं होतं. समीर आता फार लक्ष देत नव्हता. समीरला वाटलं ही सारवासारव आहे, पण आजी पुढे त्याला जे काय सांगणार होत्या ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. पण तिच्या आयुष्यातलं खरं वादळ कोणतं होतं, लग्नानंतर तिच्या आयुष्यामध्ये काय झालं, कोणत्या सौद्याने तिला चाळीस हजार रुपये मिळतात, आता नेमकं ते समीरला समजणार होतं. आजी म्हणाली, सोळाव्या वर्षी माझं लग्न झालं होतं, पण तो माणूस, माझा नवरा जो घरातून गेला तो परत कधीच आला नाही, ना माहेरचा आधार ना सासरचा. तेव्हा असं ठरवलं आता जगायचं ते स्वतःसाठी. आणि इथूनच खरी एका स्त्रीच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली. त्यांनी शिवणकाम सुरू केलं, घरामध्ये मशीन घेतली, पण त्यांचा संघर्ष संपत नव्हता. ज्या घरामध्ये त्या आजी भाड्याने राहत होत्या त्या घरमालकाने त्यांचा छळ सुरू केला होता. त्या सांगत होत्या, आता समीरच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं होतं. त्याला आपली चूक या ठिकाणी समजली. लहानपणी आईबाप सोडून गेले. सोळा वर्ष घटस्फोट झालेली ही महिला अक्षरशः स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी किती धडपड तिने केली होती. आणि एकटी बाई जेव्हा पुण्यामध्ये भाड्याने घरामध्ये राहते तेव्हा घर मालकाने छळ सुरू केला होता. आणि पुढची हाईट म्हणजे घर मालकाने त्यांना बाहेर काढण्यासाठी पाणी तोडलं, लाईट घालवली. तितकंच नाही तर त्यांच्या दारामध्ये मुद्दाम तो मासे आणून टाकायचा पण या स्त्रीने हार मानली नाही. ती मच्छी उचलून त्याच्या दारामध्ये फेकून द्यायची. जेव्हा हे करूनही त्या चुकल्या नाही, तेव्हा त्या घरमालकाने दोन गुंड तिच्या घरी पाठवले. घरामध्ये दोन धिपाड गुंड घुसले आणि समोर होत्या त्या एकट्या सुलभताई. पण त्या घाबरल्या नाही. त्या शांतपणे उभ्या राहिल्या आणि फक्त एकच वाक्य बोलल्या. त्यांना म्हणाल्या, तुम्ही फक्त एवढंच कराल, माझा जीव घ्याल, याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही करू शकत नाही. त्यांच्या या आवाजातलं धैर्य आणि हिंमत पाहून ते गुंड त्या ठिकाणाहून निघून गेले. समीर आता एकदम सुन्न झाला होता. एक म्हातारी जिला आपण काहीतरी वेगळं समजत होतो, ती म्हातारी आजी आज अक्षरशः एक मोठ्या आयुष्याचा धडा त्याला देत होती. त्यांनी फक्त घर नाही वाचवलं, स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जिंकली. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्येही भाग घेतला होता. त्याच्यासाठी त्या चार दिवस तुरुंगातही गेल्या होत्या. हे सगळं ऐकून समीरच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तो म्हणाला, आजी, तुम्ही एवढा संघर्ष केलाय, पण आज तुम्ही एका फोनवर चाळीस हजार रुपये कसे काय मिळवले? तुम्हाला एवढे पैसे कसे काय मिळाले? मला याचं उत्तर द्या. त्यावेळेस आजी म्हणाल्या, आयुष्यामध्ये मला खूप चांगलं शिकायला मिळालं. मी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये देखील होते आणि मला करता करता अशा काही गोष्टी समजल्या ज्यामुळे मी रिअल इस्टेटमध्ये सहभागी झाले. मी आता लोकांची जागा विकून देणे, घर खरेदी विक्री करणे यामध्ये मी लोकांना मदत करते. लोक मला दोन टक्के देतात, पण मी एक टक्का कमिशन घेते. आणि त्या दिवशी प्रॉपर्टी ही चाळीस लाखाची विकली गेली होती आणि त्यातूनच मला एक टक्का हे चाळीस हजार रुपये त्या दिवशी मिळाले होते. आता मात्र समीरला खूपच वाईट वाटत होतं. आजी म्हणाली, बाळा, मी पैसा पाहिला, संघर्ष पाहिला, पण समाधान हीच खरी श्रीमंती आहे. मी रस्त्यावरून फिरते कारण मला जमिनीवर राहायला आवडते. ते थकलेले चेहरे, ते कष्टकरी हात मला माझ्या संघर्षाची आठवण करून देतात आणि जगण्याची नवी उमेद देतात. मी माझं दुःख सहानुभूती मिळवलेली नाही, तर संकटाशी लढून माझं आयुष्य घडवलंय आणि हाच होता माझा पॉझिटिव्ह विचार. अशाच नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.